हॅलो, नमस्कार. तर मी सोनाली राठोड स्वागत करते तुमचं परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आहे सोनाली राठोड, एका विशेष मुलाची आई. माझं मूल हे कर्णबधीर आहे आणि मी कर्णबधिरा मुलांमध्येच शिक्षण घेतलं आहे आणि मी आता एक विशेष शिक्षिकासुद्धा आहे आणि एक स्पीच थेरपिस्ट म्हणून सुद्धा काम बघते आहे. तर मी हे चॅनलच्या माध्यमातून पालकांना, कर्णबधीर मुलांना मार्गदर्शन आणि माहिती पुरवण्याचं काम करते आहे. तर मी एक व्हिडिओ टाकला होता, मी जो tirthak माझ्या मुलाच्या ज्या टेस्टिंग केल्या त्याचा मुंबईला, तर त्यावरती मला एक इन्क्वायरी होती की कशा केल्या किंवा कुठे केल्यात किंवा किती दिवसात होते, किती वेळ लागतो, तर त्या सगळ्या गोष्टी. तर त्या संदर्भात मी हा व्हिडिओ बनवते आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या टेस्ट मी कुठं केल्या, तर त्या टेस्ट ज्या आहे त्या मुंबईमध्ये मी केल्या. मुंबईमध्ये बांद्रा, तिथे Ali Yavar Jung National Institute for Hearing Impaired, तर त्यांच्यासाठी ते नॅशनल लेवलचं इन्स्टिट्यूट आहे, तर तिथे मी त्या टेस्ट केलेल्या आहेत आणि तिथे सर्व टेस्ट मोफत होतात. पुन्हा एकदा सांगते की तिथे कुठलाही खर्च तुम्हाला लागत नाही, फक्त तुमचा जाण्या येण्याचा खर्च असतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे की वय, तर एकदम जन्माला आलेल्या बाळापासून तर अगदी वयोवृद्ध माणसांपर्यंत तिथे जाऊ शकतात, तिथे नोंदणी करू शकतात, तिथं टेस्ट करू शकतात. तिथे वयाचं काहीही कुठल्याही पद्धतीचं बंधन नाही आहे. त्यानंतरची इन्क्वायरी होती ती म्हणजे की किती वेळ लागतो, तर ऑलमोस्ट सगळ्याच श्रवणशक्तीच्या तपासण्यांसाठी एक ते दीड तास लागतो मॅक्झिमम. जर मूल लहान असेल, झोपत नसेल तर तेव्हा थोडासा जास्त वेळ लागतो, पण ज्या टेस्ट आहेत त्या ऑलमोस्ट एक तासाच्या आतल्याच आहेत. जवळपास कॉमन टेस्ट आहेत म्हणजे ज्या ऑडिओमेट्री किंवा तुम्हाला जर म्हणजे मेडिकल टर्म नाही समजणार पण मग एकदम आहे म्हणजे व मूल खूप लहान आहे तर तेव्हा आपल्याला त्याची झोपून तपासणी करावी लागते, त्याच्यामुळे तेव्हा तिथे जास्त वेळ लागतो. तर अशा गोष्टी असतात. पण टेस्ट ही एका दिवसात होते, एका दिवसात म्हणण्यापेक्षा एका तासातही होते. आणि त्यानंतरची इन्क्वायरी होती ती म्हणजे की अपॉइंटमेंट. तर हो, तिथे तुम्ही जर अपॉइंटमेंट घेऊन गेलात तर बेटर आहे, कारण नाही तर मग अपॉइंटमेंट नसेल तर परत तुम्हाला ते अपॉइंटमेंट घ्यायला सांगतील आणि परत त्या दिवशी बोलवतील. तर त्यापेक्षा जर तुम्ही आधीच अपॉइंटमेंट घेऊन गेलेत तर त्याच दिवशी एकाच दिवशी तुमचं काम होईल. जर तुम्ही दुरून जाणार असाल किंवा मुंबईच्या आसपास राहत नसाल तर मी सजेस्ट करेन की तुम्ही अपॉइंटमेंट घेऊनच जा. आणि त्यानंतर म्हणजे गर्दी असते का, तर गर्दी असते, पण गर्दी असते कारण की तिथे स्पीच थेरपी, बाकीच्या ज्या गोष्टी असतात, सायकोलॉजिकल इव्हॅल्युएशन, म्हणजे ऑलमोस्ट तिथे सर्वच काही गोष्टी होतात, तर त्याच्यामुळे ती तिथे गर्दी असते. आणि नंतरचा विषय जो आहे अपॉइंटमेंटचा. अपॉइंटमेंट तुम्ही साधारण एक आठ दिवस आधी जरी घेतली तरी ती तुम्हाला स्लॉट बऱ्यापैकी अवेलेबल असतात. तर अपॉइंटमेंट कशी घ्यायची? अपॉइंटमेंट ऑनलाईन घेतली जाते त्याची, म्हणजे जर तुम्ही तिथे गेलात, आसपास राहत असाल तर तेही घेऊन देतात, पण जर तुम्ही दुरून जाताय कुठून तर ऑनलाईन अपॉइंटमेंट घेऊन जा. ऑनलाईन अपॉइंटमेंट कुठून घ्यायची ते मी खाली इथे वेबसाईट आहे त्यांची, ती मेन्शन करते. त्या वेबसाईटवरनं तुम्ही Ali Yavar Jung National Institute for Hearing Impaired म्हणजे श्रवणबाधित किंवा कर्णबधीर लोकांसाठी जे नॅशनल लेवलचं इन्स्टिट्यूट आहे जे काम करतं त्याची अपॉइंटमेंट तुम्हाला मिळते. आणि एक साधारण पाच ते दहा मिनटं लागतात फक्त. जर तुम्हाला त्याचा डेमो हवा असेल तर तुम्ही मला तसं कमेंट करा, मग मी पूर्ण अपॉइंटमेंट कशी घेतात त्याचा डेमो तुम्हाला करून दाखवते आणि मग मी तो चॅनलला व्हिडिओ अपलोड करते. जर तुम्हाला अधिक त्याबद्दल अजूनही काही माझ्याकडनं सुटलं असेल, अजूनही तुम्हाला त्याबद्दलची काही माहिती असेल तर तसंही मला सांगा. आता राहिलं की मी tirthakच्या कोणत्या टेस्ट केल्या होत्या, तर मी tirthakच्या प्युअर टोन ऑडिओमेट्री आणि बाकीच्या ज्या असतात त्या टेस्ट केल्या होत्या. माझ्या मुलाचं कॉक्लिअर इम्प्लांट झालेलं आहे, त्याच्यामुळं आधी माझ्या बऱ्याचशा टेस्ट ह्या झालेल्या आहेत, पण रिपिटेटिव्हली कधी कधी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात, तर त्यासाठी त्या टेस्ट होत्या होत्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमचं मूल कर्ण बधीर आहे तर तुम्हाला बेरा सजेस्ट केली असेल डॉक्टरांनी, तर एक इन्क्वायरी होती की बेरा तिथं होते का, तर हो, बेरा तिथं होते. फक्त आधी फर्स्ट राऊंडला तुम्हाला रजिस्ट्रेशन, अपॉइंटमेंट वगैरे घेऊन ते बेराची तुम्हाला वेगळी अपॉइंटमेंट देतात. तुम्हाला तिथे फक्त नॉमिनल रजिस्ट्रेशनचा काहीतरी पन्नास शंभर रुपये खर्च येतो. ते त्यांची फाईल बनवतात, ते फाईल आपल्याला रिटर्न देत नाही, फाईल ही त्यांच्याकडेच राहते. आपण फोटोज वगैरे काढून आणू शकतो रिपोर्ट्सचा, किंवा झेरॉक्स वगैरे जर आपल्याला हवे असतील तर ते देतात आपल्याला काढून. आणि खर्च बा इतर कुठलाही खर्च लागत नाही, फक्त जे काही आहे ते प्रोसेस करावी लागते. पूर्ण पत्ता विचारला होता मला, तर बांद्रा वेस्ट, बांद्रा वेस्ट आहे, तिथे जायचं आहे तुम्हाला. तिथे मॅप लावला तुम्ही तरी पोहोचाल. तुम्हाला दादर स्टेशनला उतरायचं आहे. दादर स्टेशनवरनं तुम्ही डिरेक्टली कॅबही करू शकता किंवा कॅब नसेल करायची तुम्हाला तर लोकलनी बोरिवली लोकल पकडून तुम्हाला परत बांद्राला यायचं आहे. बांद्रा स्टेशनला उतरले, इथून वॉकिंग डिस्टन्स आहे, तिथून तुम्ही पाच ते सात मिनिटामध्ये हॉस्पिटलपर्यंत वॉकिंग पायी जाऊ शकता. आणि इतर अजून इन्क्वायरी होती की खर्चच खर्च तर काही लागत नाही तिथे आणि ज्या सगळ्या टेस्ट होतात तिथे. आणि दुसरी इन्क्वायरी होती की स्पीच थेरपी, तर हो, तिथे स्पीच थेरपीसुद्धा होते, अगदी मोफत होते. तुम्हाला फक्त एका वर्षाचं रजिस्ट्रेशन असतं शंभर रुपयांचं, ते करावं लागतं. तुम्ही एकदा ते शंभर रुपयांचं रजिस्ट्रेशन केलं की त्याच्यामध्ये तुम्ही एक वर्ष पूर्ण थेरपी घेऊ शकता. तर अशा ह्या सगळ्या इन्क्वायरीज होत्या एका व्हिडिओवरती माझ्या. तर मला असं वाटतं की मी सगळं सांगितलं आहे त्याबद्दल. फक्त अपॉइंटमेंट कशी घ्यायची ऑनलाईन याचा जर तुम्हाला डेमो हवा असेल तर तुम्ही मला तसं कमेंट करा, तर मग मी तो डेमो बनवून माझ्या चॅनलवरती अपलोड करते. इतर कुठलीही माहिती हवी असल्यास किंवा माझ्याकडनं काही सुटलं असल्यास मला नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि ज्यांना खरंच गरज आहे मार्गदर्शनाची, जे कर्णबधीर आहेत किंवा कर्णबधीर मुलांचे पालक आहेत, तर त्यांनी प्लीज माहिती मिळवण्यासाठी चॅनलला subscribe करा. अशा लोकांपर्यंत हे चॅनल पोहोचवा जेणेकरून त्यांना ह्या माहितीचा कुठेतरी उपयोग होईल. Thank you.